आज नाश्त्याला चपाती भाजी केली होती. दुधी बटाट्याची सुकी भाजी आणि चपाती होती. म्हणजे रोज चपाती भाजी हाच प्रॉपर नाश्ता असा असतो, कारण इतर कुठल्याही नाश्त्याचा पदार्थ एकाला आवडतो तर दुसऱ्याला नाही. हे केलं की सर्व आवडीने खातात. पण मला आज चपातीसोबत भाजी खायचा खूप कंटाळा आला होता. त्यासाठी इथे मी माझ्यासाठी एक कणिकचा गोळा वेगळा काढून मस्त अशी जाडसर चपाती लाटून घेतली. मग त्यावर थोडं साजूक तूप घालून काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला, मॅगी मसाला लावून पूर्ण असा मसाला पसरून घेतला. भरपूर अशी कोथिंबीर घालून अशा प्रकारे रोल केला. जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲड केली तरी चालेल. मग चाकूच्या साहाय्याने कट करून पुन्हा त्याचा असा गोळा केला आणि थोडं पीठ लावून मस्त अशी जाडसर अशी चपाती लाटून घेतली. गॅसवर तवा ठेवून त्यावरती भरपूर सर असं साजूक तूप लावून चपाती मस्त अशी दोन्ही बाजूने भरपूर असं तूप लावून खरपूस भाजून घेतली. तयार आहे मस्त आपला मसाला पराठा. छान असं मी टॅमॅटो सॉससोबत एन्जॉय करून खाल्ला. तुम्हाला पण भाजी खायचा जर एका दिवशी कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.